शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये ना तूर बाजार भावाबद्दल खूप काही गोंधळ चालू आहे. कारण सरकारने एकतर तूर थोडीफार आयात केलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये नवीन तूर येत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे तूर आहे का? म्हणजे तुमच्या शेतामध्ये तूर आहे का आणि ते तूर काढण्यासाठी आली का, का तुरीची तूर तुम्ही काढलेले आहात, हे सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आजचा जो आजचा जो हा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओचा उद्देश एकच आहे की तुमचे प्रश्न आणि माझं उत्तर. जर तुम्हाला तूर बाजार भावाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ह्या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्या. याचा फायदा काय होतो मित्रांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता ते तुमच्यासारखे असंख्य शेतकऱ्याच्या मित्रात तुमचे प्रश्न असतात, म्हणजे तुमच्यासारखे प्रश्न असतात, त्यांना सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असतं. त्यामुळे तुमच्या मार्फत तुम्ही जे प्रश्न विचारता कदाचित त्यांच्या मनात सुद्धा तेच असेल. त्यामुळे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तूर बाजार भावाबद्दल तुम्ही ते प्रश्न विचारा. आणि हा व्हिडिओचा आजचा हाच उद्देश आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर जास्तीत जास्त मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> मित्रांनो, माझा तुम्हाला आवाज येतोय का? आवाज जर येत असेल तर कमेंटमध्ये हो लिहा, कारण माझा तुम्हाला जर आवाज येत नसेल तर तुम्हाला कसं कळणार मी तुम्हाला काय बोललो होते. त्यामुळे म्हणतो ना, माझा जर आवाज येत असेल तर कमेंटमध्ये हो लिहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण आपण इथे करतो खरे खरे दोन गोष्टी. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तूर बाजारभाव पडायचा असेल तर पाठीमागच पडत होता, कारण सरकारनं जे सरकारनं ना पाठीमागं तूर आयात केलेली आहे. ही गोष्ट तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, याच्यात काही मोठी गोष्ट नाही. परंतु काही शेतकऱ्याची ना नवीन तूर मार्केटमध्ये आलेली आहे. आता याचा फायदा झाला काय मार्केटला, आपल्याला काय फायदा झाला का नाही आपलं, कारण हजार ते दोन तीन हजार रुपयाचं नुकसान नुकसानच आहे पर क्विंटल मागे. परंतु तूर मार्केटला ना सध्या तर सरकारनं केलेली आयात आणि दुसरी गोष्ट काय म्हणजे नवीन तूर मार्केटमध्ये आलेली आहे, ह्या दोन्हीचा फायदा सध्या तूर मार्केटला झालेला आहे. म्हणजे जे व्यापारी आहेत त्यांना फायदा झालेला आहे. बरं, तुम्ही कुठल्या तुमच्या जवळच्या व्यापाऱ्याला विचारा तूर बाजार भाव वाढेल काय, कसं काय नाही, तर व्यापारी काय म्हणणार, तूर बाजार भाव सध्या तर वाढणार नाही, सरकारनं तूर आयात केलेली आहे. हे तुमच्या मनात असं भीतीचं वातावरण तयार करतात. परंतु मित्रांनो, सूत्राचा अंदाज हाच कळतो की मार्केटमध्ये ना तूर अजून मंदी, तूर म्हणजे मार्केटमध्ये ना अजून तूर माल स्टॉक जास्त दिसत नाही, त्यामुळं भयभीत होऊ नका. आणि व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, कमेंट करत चला, लाईक करत चला, तुमचे प्रश्न विचारत चला. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत राहणार तर मला कसं काय कळणार तुमच्या मनात काय चालू आहे? कारण आजच्या व्हिडिओचा उद्देशच हा आहे की तुमचे प्रश्न मला जाणून घ्यायचे आहेत. कारण मी मार्केटमध्ये खूप ऐकतो तूर बाजार भावाबद्दलची गोष्टी, तो कदाचित तुमच्या मनात ते काय प्रश्न असतील, काय असेल ते मी आज जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओचा उद्देशच आहे. <clears throat> मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या तालुक्याची, जिल्ह्याची, गाव म्हणजे तुमच्या आस आसपासच्या मोठ्या तालुक्याची, जिल्ह्याची जर तूर बाजार भावाची माहिती हवी असेल तर तुम्ही तुम कमेंटमध्ये तुमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव लिहा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा असा होतो की जर तुम्हाला आज जर तूर विकायची आहे समजा, आता कुठल्या व्यापाऱ्याला विचारला आता तूर बाजार भाव काय चालू आहे, व्यापारी काय सांगणार, दोनशे तीनशे रुपये कमी सांगणार, कारण तो व्यापारी आहे, तो त्याचा फायदा बघणार. त्यामुळे तुम्ही तुमचा फायदा बघा ना. कमेंटमध्ये कमेंट लिहा, मी तुम्हाला लगेच सांगणार की मित्रांनो आज तुमच्या ह्या ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या ह्या तालुक्यामध्ये हा तूर बाजार भाव चालू आहे. फायदा होतो ना तुमचा. त्यामुळे करत चला कमेंट, लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला. चला मित्रांनो, आपण कुठं होतो? हा, मार्केटमध्ये तूर मिळालेली आहे <clears throat> आणि सरकारनं थोडेफार तूर आयात केलेली आहे. परत सांगतो, मार्केटमध्ये तूर माल स्टॉक कमी आहे आणि सध्या ना तूर बाजार भाव काल आणि आज दोनशे ते चारशे रुपयाचा तेजी आहे. या गोष्टीवर तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, जर तूर बाजार भाव खाली अजून पडणार असेल तर तूर बाजार भाव तेजी काय येते, विनाकारणच येते ना, तेजी येते का नाही? खरी आहे गोष्ट, खोटी आहे मित्रांनो? ही गोष्ट खरी आहे. आणि सूत्राचा अंदाज सुद्धा हाच कळतो की मार्केटमध्ये तूर माल स्टॉक अजून तरी साठा म्हणजे तुरीचा साठा अजून तरी कमी आहे. कुठल्या पण मंडीमध्ये बघा, बाजारात बघा, अजून तुरीचा साठा उपलब्ध झालेला नाही. पहिल्यापासून मी माझ्या व्हिडिओत सांगत आहे मित्रांनो, तुरीचा माल स्टॉक मार्केटमध्ये कमी आहे. ज्याच्याकडे तूर आहे पाठीमागं तेरा हजार बारा हजार जे भाव होता ना त्यावेळेस विकून टाका, आपला सल्ला होता. परंतु आजचा आजच्या व्हिडिओचा हा सल्ला नाही की तुम्ही तूर बाजार भाव म्हणजे आजच्या व्हिडिओचा हा उद्देश नाही की तुमच्याकडला तूर तुम्ही आज विकून टाका. हे फक्त तुमच्या माहितीसाठी आणि तुमच्या बुद्धीत थोडंफार भर पडावं आणि तुम्हाला हालचाल तूर बाजार भावाची काय चालू हे जाणून घेण्यासाठीच हा आजचा व्हिडिओचा उद्देश आहे मित्रांनो. ह्याच्यात ख म्हणजे विक्री फिक्रीचा ह्याच्यात काहीही उद्देश राहणार नाही. <clears throat> चला व्हिडिओला लाईक करत चला. तुम्ही लाईक करत नाहीत, व्हिडिओ तर पाहता लाईव्ह मध्ये, पण लाईक करत चला की तुमचे अजून काय प्रश्न असेल तर उत्तर जाणून घ्या मित्रांनो. आजच्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे, तुमचे तुमचा प्रश्न मी उत्तर देणार तुमच्या प्रश्नाचं.
कमेंट करत चला. मला सुद्धा बरं वाटतं की माझे मित्र किंवा माझे शेतकरी मला विचारतात. आपण ना यूट्यूब म्हणजे आपलं एक फॅमिली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपण सगळे एकाच फॅमिली मेंबर मेंबर सारखे आहात. त्यामुळे तुमचे प्रश्न मला कळू द्या, माझं उत्तर तुम्हाला कळू द्या. करत चला, कमेंट करत चला. आणि हा व्हिडिओ हाच म्हणजे व्हिडिओचा उद्देश हाच आहे की तुमच्या मनात मार्केटबद्दल काय चालू आहे, तूर बाजार बद्दल काय चालू आहे, म्हणजे विनाकारण अफवाचा माणूस बळी पडू नये यासाठी हा व्हिडिओचा उद्देश आहे. चला, तुमचे काय कमेंट येत नाहीत <clears throat> तरी भयभीत होऊ नका मित्रांनो. दोन गोष्टी लक्षात घ्या. एक तर तूर बाजार भाव पडत पडायचा जर होता आतापर्यंत तर पडला असता. सध्या ना महाराष्ट्रामध्ये तूर बा महाराष्ट्र किंवा कर्नाटक अदर राज्यामध्ये सुद्धा, अदर स्टेटमध्ये सुद्धा तूर बाजार भाव नऊ हजार, आठ हजार पाचशे, दहा हजार, दहा हजार दोनशे, दहा हजार तीनशेच्या आसपास चालू आहे. परंतु सध्या दोन दिवस झालं तूर बाजार भाव दोनशे ते तीनशे रुपयाची तेजी आहे आणि उद्या सुद्धा तूर बाजार भाव तेजीत राहणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ खोटं वाटत असेल तर तुम्ही आज ऐका आणि उद्याचा तूर बाजार भाव सुद्धा मार्केटमध्ये चेक करा. आपल्या म्हणजे आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की खरे खरे दोन गोष्टी, यामध्ये तिसरं काहीही राहणार नाही. म्हणजे तुम्हाला तूर बाजार भाव इथून गगनाला जातील, तूर बाजार भाव कुठं कुठं जातील, तूर बाजार भाव पंधरा हजार होईल, तूर बाजार भाव वीस हजार होईल, तूर तूर बाजार भाव खाली पडला तर पाच हजाराला येईल. हा काहीही फेक उद्देश म्हणजे फेक आपण काहीही सांगणार नाही. जे सत्य आहे मार्केटमध्ये तेच सांगणार ह्या व्हिडिओमधून. आलं का तुमच्या लक्षात? त्यामुळे मित्रांनो तुमचे प्रश्न मांडत चला. उगा मार्केटच्या अफवाला तुम्ही बळी पडू नका, दुसरं काहीही नाही. दोन गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे तूर असेल विका न विका हे तुमची मर्जी. पहिली गोष्ट, मार्केटमध्ये नवीन तूर आलेले आहे, त्यामुळे तूर बाजारभावात थोडे उलटफेर होणारच. कारण साठा की म्हणजे मार्केटमध्ये जर माल सप्लाय झालं तर भावामध्ये थोडंफार उलटफेर होत असतं. जर माल मार्केटमध्ये पाठीमागं बघा ना, मार्केटमध्ये मालच नव्हता, तूर बाजारभाव कुठपर्यंत जाऊन आला, तेरा हजार पाचशे, तेरा हजार सातशे, बारा हजारच्या आसपास जाऊन आला. त्यावेळेस मार्केटमध्ये ना माल नव्हतं, परंतु आता मार्केटमध्ये माल येत आहे ना, साठा मार्केटमध्ये उपलब्ध होतो ना, मग तो भावामध्ये उलटफेर होणारच. आले का पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये विनाकारण बळी पडू नका. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. कमेंट करायला विसरू नका हा व्हिडिओ हा व्हिडिओ कसा वाटला ते.